जेव्हा आपण दगडी खलबत्ता नवीन विकत आणतो तेव्हा तो आपण तसाच वापरायला घेऊ शकत नाही, तो वापरण्याआधी तयार करावा लागतो. ज्याप्रमाणे आपण बिडाची किंवा लोखंडाची भांडी वापरण्याआधी तयार करतो त्याचप्रमाणे दगडाची भांडी सुद्धा तयार करावी लागतात. आजच्या या व्हिडिओमध्ये हा नवीन घेतलेला मी खलबत्ता आहे तो कसा तयार केला आहे त्याची सविस्तर माहिती तुम्हाला मिळणार आहे, त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी अमिता palkar's kitchen तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. तर हा मी दगडाचा खलबत्ता नवीन आणलाय, तो आपण आज तयार करणार आहोत. तो तयार करताना तो आधी आपण स्वच्छ घासून घ्यायचा आहे. आपण नॉर्मल भांडी घासण्याचा जो साबण असतो त्यांनीच घासून घ्यायचा आहे. तो घासून झाल्यानंतर आपल्याला त्यामध्ये पाणी भरून ठेवायचे. तुम्ही हा अख्खाच्या अख्खा टबमध्ये किंवा बालदीमध्ये बुडवून ठेवला तरी सुद्धा चालू शकतं, पण तुम्हाला दाखवण्यासाठी मी अशा पद्धतीने त्यामध्ये पाणी ओतून ठेवणार आहे. हे बघा, हा पूर्णपणे काठोकाठ भरून ठेवायचा आहे. दगड जेव्हा नवीन असतो ना तेव्हा तो पाणी भरपूर शोषून घेतो आणि पाणी शोषून घेतल्यानंतर तो आणखीन आणखीन मजबूत होत जातो. म्हणूनच आपल्याला ही प्रक्रिया त्यावर करायची आहे. पाणी शोषून झाल्यानंतर साधारण 1 तासांनी तुम्ही बघू शकताय त्या पाण्याची लेवल थोडीशी कमी झालेली आहे, म्हणजेच दगडाने पाणी शोषून घेतलंय. असंच आपल्याला साधारण 4 ते 5 तास पाणी त्यामध्ये ठेवून द्यायचंय, म्हणजे मॅक्झिमम पाणी त्यात शोषलं जाईल. तुम्ही तो टबमध्ये पूर्णपणे पाण्यात बुडवून ठेवलात तर फारच उत्तम. आता 4-5 तास झाल्यानंतर आपल्याला हे पाणी टाकून द्यायचंय. पाणी टाकून दिल्यानंतर आपण ह्यामध्ये आता भिजवलेले तांदूळ वाटून घेणार आहोत आणि हे जे आपण तांदूळ ह्यामध्ये वाटणार आहोत ते तांदूळ तुम्ही खूप चांगल्यातले किंवा महागातले घेऊ नका, कारण आपल्याला हे टाकून द्यायचंय. कुठलेही जाडे तांदूळ जे असतात घरातले त्यात 2 मुठी तुम्ही ते भिजत घाला आणि भिजवलेले तांदूळ ह्यासाठी वापरा. अशा प्रकारे सर्व बाजूनी आपल्याला ते खरडून घ्यायचेत. अशा प्रकारे बत्त्यानी खलबत्त्याच्या सगळ्या कानाकोपऱ्यात ते फिरवले गेले पाहिजेत, म्हणजे कानाकोपऱ्यातली कच सुद्धा निघायला मदत होते. जेव्हा नवीन खलबत्ता तयार करतात तेव्हा तो हाताने टाकी मारून तयार केलेला असो किंवा मशीनमध्ये दगड कापून तयार केलेला असो, त्यामध्ये कच ही असतेच. म्हणूनच खलबत्ता नवीन आणल्यावर ह्या प्रकारे त्याची कच काढणं फार महत्त्वाचं असतं, तरच तो वापरण्यायोग्य होतो. कारण अशा प्रकारे आपण त्याची कच काढली नाही तर जेव्हा आपण चटणी वाटू किंवा एखादं वाटप त्यामध्ये वाटू त्यावेळी दगडाची कच त्यामध्ये जाऊन ती आपल्या पोटात जाऊ शकते. म्हणूनच नवीन दगडी खलबत्ता आणल्यानंतर ही त्यावर प्रक्रिया करणं अतिशय महत्त्वाचं आहे. हे बघा, अशा प्रकारे गोल फिरवून फिरवून सगळे त्याचे काठ सुद्धा मी असे तांदूळांनी घासून घेतेय. हे जे आपण करतोय ते किचकट जरी वाटत असलं तरी लॉंग टर्म मध्ये तो खलबत्ता वापरण्यासाठी हे अतिशय महत्त्वाचं आहे.
ज्याप्रमाणे आपण आतला भाग तांदूळाने खरडून घेतला त्याचप्रमाणे आपण बाहेरचा भागही तांदूळाने खरडून घ्यायचा आहे. त्यासाठी मी इथे थोडंसं त्यावर पाणी घातलंय आणि म्हणजेच ते थोडंसं ओलं करून घेतलंय, कारण दगड अजून नवीन आहे, तो पाणी शोषतोच आहे, म्हणून ते जे आपण तांदूळ घातले होते ते पूर्ण ड्राय झाले होते, म्हणून त्यामध्ये मी थोडंसं पाणी घातलंय. आणि अशा प्रकारे बाहेरची बाजू सुद्धा आपण ही तांदूळाची पेस्ट लावून खरडून घ्यायची. म्हणजे जेव्हा आपण वाटण वाटू किंवा चटणी वाटू तेव्हा बाहेरच्या भागाला जरी बत्ता लागला तरी तिथलीही कच अन्नात आपल्या जाऊ नये, हाच त्यामागे उद्देश आहे. आता अशा प्रकारे सगळी वरची बाजू सुद्धा घासून झाल्यानंतर आपल्याला हा बत्ताही ह्या तांदूळाच्या पेस्टनी घासून घ्यायचा आहे. हा बत्ता सुद्धा पूर्णपणे अगदी संपूर्ण खालची बाजू सुद्धा आणि वरची बाजू सुद्धा अशा प्रकारे तांदूळाची पेस्ट लावून हाताच्या साहाय्याने घासून घ्यायचा आहे. असं केल्यामुळे बत्त्याला जी कच असते ती सुद्धा निघून जायला मदत होते, कारण आपण जेव्हा त्यात तांदूळ वाटले तेव्हा फक्त आतला भागच घासला गेला, बत्ता मात्र राहिला, त्यामुळे तो आपल्याला असा हातानेच तयार करावा लागतो. आता तुम्ही बघू शकता हे तांदूळाची पेस्ट जी झालेली आहे त्याच्यात ती थोडीशी काळपट झालेली आहे, म्हणजे त्यामध्ये एवढी कच होती, तांदूळाचा रंग बदलेपर्यंत ती काळी झालेली आहे. आता आपल्याला हे सगळं मिश्रण टाकून द्यायचं आहे, वापरात आणायचं नाहीये. आणि तो साध्या पाण्याने एकदा मी तो धुवून घेणार आहे. आत्ता मात्र धुताना त्याला साबण नाही लावला तरी सुद्धा चालू शकतं. आता हे मी हे टाकून देते आणि धुवून पुन्हा एकदा पुढची प्रोसेस करण्यासाठी तो आणते. आता हा खलबत्ता मी स्वच्छ धुवून घेतलेला आहे, तो मी फडक्यानी अशा प्रकारे पुसून घेते आणि वाळल्यानंतर तुम्ही बघू शकताय त्याचा रंग आता परत पूर्ववत झालेला आहे. पण तांदूळ वाटल्यामुळे तो आता बऱ्यापैकी स्वच्छ झालेला आहे, पण तो अजून वापरण्यासाठी मात्र तयार झालेला नाही. आता आपण ही भाज्यांची जी देठं आहेत ती त्यामध्ये वाटून घेणार आहोत. ही आहे दुसरी स्टेप. भाज्यांची देठं वाटल्यामुळे तो अजून जर त्यातली कच शिल्लक असेल तर ती निघून जायला मदत होते. आता ही नवीन खलबत्ता तयार करण्याची पद्धत बघून अनेकांना असं वाटू शकतं, अरे बापरे, ही किती किचकट पद्धत आहे, एवढं सगळं करायला कोणाकडे वेळ आहे. पण जेव्हा आपण नवीन खलबत्ता आणतो तेव्हा हे करणं अत्यंत गरजेचं आहे आणि हे आपल्याला एकदाच करायचंय. एकदा केलं की अगदी आयुष्यभर किंवा अगदी पिढ्यानपिढ्या सुद्धा आपण अशा वस्तू वापरू शकतो. आता ही भाजीची देठं सुद्धा यामध्ये वाटून झालेली आहेत. आता हे सुद्धा मी टाकून देऊन हा खलबत्ता स्वच्छ धुवून घेतलाय. आता आपल्याला तो पूर्णपणे वाळवून घ्यायचा आहे. तो पाणी लागल्यामुळे जरी काळाभोर आत्ता दिसत असला तरी वाळल्यानंतर तो परत त्याचा रंग पूर्ववतच होणार आहे, कारण आपली अजून एक स्टेप बाकी आहे. हा पुसून झाल्यानंतर मी पंख्याखाली असा वाळत ठेवणार आहे आणि वाळल्यानंतर आपण ती पुढची स्टेप करूया.
आता साधारण 15 ते 20 मिनिटातच हा खलबत्ता पूर्णपणे वाळलेला आहे. तुम्ही बघू शकताय त्याचा रंग परत पूर्ववत झालेला आहे. आता आपल्याला काय करायचंय, वाटीमध्ये मी इथे तेल घेतलंय आणि ते तेलामध्ये मी आता घालणार आहे हळद. तेल आणि हळदीचं मिश्रण आता आपल्याला ह्या खलबत्त्याला लावायचंय. जरी आपण तो हे सगळं करताना अनेक वेळा धुतला असला तरी पण तो अजून पूर्णपणे निर्जंतुक झालेला नाही. त्यामुळे हळद लावल्यामुळे तो पूर्णपणे निर्जंतुक होतो आणि वापरण्यासाठी रेडी होतो. हे बघा, आता हे ब्रशच्या साहाय्याने सगळं हळद आणि तेलाचं मिश्रण अशा प्रकारे मी त्यावर सगळं चोपडणार आहे. आणि दगड जेव्हा नवीन असतो, जसं त्यामध्ये पाणी शोषलं जातं तसंच तेलही शोषलं जातं. हे तेल लावून आपल्याला तो असाच रात्रभर ठेवून द्यायचा आहे. पूर्णपणे सगळ्या कानाकोपऱ्यात भरपूर तेल मी त्यावर लावणार आहे आणि जसजसं तो तेल शोषेल तस तसं त्याचा रंग मस्त गडद काळा होत जाणार आहे. आत्ता जरी पहिल्यांदा आपण अशा प्रकारे त्याला तेल लावलेलं असलं तरी सुद्धा नंतर आपण जेव्हा वाटप करू तेव्हा खोबऱ्यातलं तेल, शेंगदाण्यातलं तेल त्यामध्ये आपोआपच रोजच्या रोजच शोषलं जाणार आहे आणि तो अजून मजबूत आणि अजून अजून काळाभोर होत जाईल. अशा प्रकारे बाहेरच्या साईडनी सुद्धा मी तेल लावून घेतलंय आणि आत जसं तेल लावलं तसं बत्त्याला सुद्धा आपल्याला तेल आणि हळदीचं मिश्रण लावून ठेवायचंय. आणि अशा प्रकारे तेल लावलेला हा खलबत्ता आपण पुन्हा 10 ते 12 तास असाच ठेवून देणार आहोत. आता या खलबत्त्याला तेल आणि हळद लावून 10 ते 12 तास झालेले आहेत आणि 10-12 तासानंतर तो असा पूर्णपणे कोरडा झालेला आहे. हाताला सुद्धा तेल अजिबात लागत नाहीये. याचाच अर्थ असा की आपण लावलेलं तेल पूर्णपणे ह्या दगडात शोषलं गेलेलं आहे. आता तुम्ही पुन्हा एकदा त्याला तेलाचा थर देऊ शकता किंवा तो धुवून तुम्ही वापरात आणू शकता. हे बघा, अशा प्रकारे मी तो धुवून घेतलेला आहे आणि धुतल्यानंतर तुम्ही बघू शकताय त्याचा रंग किती काळाभोर आणि मस्त आलेला आहे. आणि अशा प्रकारे हा खलबत्ता आता वापरण्यासाठी तयार आहे. तर कसा वाटला तुम्हाला आजचा हा नवीन खलबत्ता तयार करण्याचा व्हिडिओ? जर व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. आणि हो, या चॅनलला जर अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब सुद्धा नक्की करा. आपण पुन्हा एकदा भेटूया अशाच एका मस्त व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.